ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Maratha आरक्षणावरून सामाजिक आणि राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. यातच शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे अध्यक्ष संभाजी भिडे यांनी केलेल्या वक्तव्यामुळे नव्या वादाला तोंड फुटलंय. मराठ्यांनी आरक्षण का मागावे असा सवाल संभाजी भिडे यांनी उपस्थित केला. याबद्दल पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा अध्यक्ष शरद पवार साहेब यांना प्रश्न विचारताच ते चांगलेच भडकले. शरद पवारांनी संभाजी भिडेंवर चांगलीच टीका केली आहे. त्यांच्या या वक्तव्यावर पुण्यात प्रसारमाध्यमांच्या शरद पवार यांना प्रश्न विचारल्यावर त्यांनी संभाजी भिडे हे काय प्रतिक्रिया देण्याच्या लायकीची माणसं आहेत का, काहीही प्रश्न विचारता असं म्हटलं. मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी संभाजी भिडे यांना प्रत्युत्तर दिले. संभाजी भिडे बोलत असलेले शब्द देवेंद्र फडणवीस यांचे आहेत, त्याला दोष देऊन उपयोग नाही. जंगल आमचं आहे ना, मग वाघ आरक्षणाची शिकार करणार, कशाला लागतंय आरक्षण? हे ज्या ज्या संघटनेत पक्षात मराठ्यांची पोर आहेत त्यांना माहिती आहे, कारण त्या पक्षाचा किंवा संघटनेचा झेंडा उचलून तो आपल्या लेकरांचं, बहीण भावांचं कल्याण करू शकत नाही, त्यांना आरक्षण लागणार आहे, अशी भूमिका जरांगे पाटील यांनी मांडली. मात्र शरद पवार यांनी संभाजी भिडेंच्या प्रश्नावरती अत्यंत खरमरीत अशी टीका केलेली आहे संभाजी भिडे यांच्यावर. या प्रकारच्या बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news आणि आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार, मी
सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.